आज येवला या ठिकाणी शासकीय विश्रामगृह येथे वर्तमान एकात्मता फाउंडेशन पुरस्कृत कष्टकरी कामगार एकता संघ MDM विभाग पहिली मीटिंग व हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सौ लासुरे मॅडम या लाभल्या. कार्यक्रमाला येवला तालुक्यातील स्वयंपाकी व मदतनीस महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला ग्रामीण महिला पोलीस प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला कष्टकरी कामगार एकता संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री शरद लोहकरे सर यांनी सर्व महिलांना मार्गदर्शन केले. सर्व महिलांनी आपापल्या अडचणी मांडल्या. अतिशय कमी मानधनावर काम करत असताना संसाराचा गाडा चालविताना होणाऱ्या यातना महिलांनी मांडल्या. या सर्व अडचणी संघटनेच्या माध्यमातून सोडवल्या जातील याची ग्वाही लोहकरे सर यांनी दिली. भारतामध्ये अतिशय तुटपुंज्या मानधनावर शालेय पोषण आहार शिजविण्याचे काम करणारे स्वयंपाकी व मदतनीस महिला या एकमेव असतील, त्यांना न्याय मिळवून देण्याचा मानस शरदराव लोहकरे सर यांनी बोलून दाखविला. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या लासुरे मॅडम व ग्रामीण महिला पोलीस अधिकारी यांचा कष्टकरी कामगार संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. आलेल्या सर्व महिलांनी हळदी कुंकूचा कार्यक्रम साजरा केला. सर्व महिलांना संघटनेच्या माध्यमातून वाण वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला राष्ट्रीय महिला अध्यक्ष शारदा लोहकरे, संघटना पदाधिकारी संतोष उशीर, डॉक्टर हरिश्चंद्र राऊत, संजय जमधडे, भाऊसाहेब जाधव, संदीप वाघ, सुनील पारखे, योगेश शिंदे, भाऊसाहेब राजगिरे, आप्पासाहेब साळुंखे, श्रावण मोरे, निर्मला उशीर, चांगुणा राऊत, सीमा देशमुख, जयश्री गायकवाड, वैशाली वाघ उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी कष्टकरी कामगार संघटना आणि यांच्या अंतर्गत जी शालेय पोषण आहार शिजविण्याचे काम करते अशी संघटना यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि या कार्यक्रमाला या ठिकाणी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले. याचसोबत आज माझ्यासोबत येवला तालुका ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एक महिला अधिकारी उपस्थित होत्या आणि आम्हाला या ठिकाणी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला उपस्थित केलं, यासाठी मी या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री शरदराव लोहकरे आणि सौ शारदाताई लोहकरे यांचं मनापासून आभार मानते. धन्यवाद.
8:30ला माझ्या घरी आले ते सकाळी. त्यांच्यासारखी साथ आपल्याला मिळावी. शिवाजीराजे होऊन गेले तसे आपल्या आता कलियुगामध्ये लोकरे सर आपल्या उपस्थित राहतील अशी आपली परमेश्वराजवळ मी त्यांची प्रार्थना करते. आणि मी अशी समजते, माझं गोत्र इतकं करोडपती आहे, करोडपती आहे सगळे, पण मी क्षुल्लक ह्या काम करते का? मला मुलगा नाही, मुलगी नाही आहे. त्याच्यासाठी मी म्हणते आपण आहे ना सक्षम उभं राहायचं. नातेवाईकांकडे पदर पसरून आपण कोणाकडे भीक मागायची नाही ना कोणाकडे जायचं नाही. आपल्याकडे चारणे असले तर तो कधीही शेवट आपल्याला कोणीतरी जीव लावेल. हे म्हणतं मला दे, ते म्हणतं मला दे, ते म्हणतं मला दे. तर मी काय म्हणते, जो रस्त्यावरूनही जरी चालला तो माझा म्हातारपणाला माझा सांभाळ करेल, मी त्याची माझी प्रॉपर्टी त्याला देईन. प्रॉपर्टी म्हणजे माझी काही लई नाही आहे, पण जी माय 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 पुंजा आहे, मग आपण करायचं काय आता? त्यामुळं माझ्या अशा आहे ना गंगा यमुना माझ्या व्हायला लागल्या होत्या का मी काय करू म्हातारपणाला, काय करू? गणगोत किती श्रीमंत असलं त्यांचा काही उपयोग नाही आहे. त्याच्याकरता आपण आहे ना त्यांना रामाचा उद्या आपला राज्यस्थापना होणार आहे, उद्घाटन का होणार आहे, त्याप्रमाणे आपल्या लोकरे साहेबांचा आपल्या पाठीमागं पाठिंबा राहणार आहे तसाच रामासारखा. तर तुम्हाला मी सांगते, मी किती 4 गावांना ह्या बाईला घेऊन, माझ्या जोडीदाराला घेऊन 4-5 गावाला फिरले का आपलं काम असं आहे, आपलं काम तसं आहे, आपलं हे आपण चला म्हणून. पण त्यांनी एक सांगितलं, मावशी आपलं उद्या आपल्याला रामाच्या याचं हे करायचं आहे, घरात कोणी नाही आहे, कोणाला सडा रांगोळी करायची, कोणाला पुरणाच्या पोळ्या करून मंदिरात घालायच्या, हे करायचं, त्याच्यामुळं संख्या कमी आली, नाहीतर भरपूर संख्या आली असती. एवढं बोलून माझे भाषण संपवते.